देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 2009 मध्ये कच्छच्या रणातून खूप मोठ्या प्रमाणात सोलर एनर्जी निर्माण होऊ शकते आणि इथं जगातलं सर्वात मोठं सोलर एनर्जी स्टेशन उभारलं जाऊ शकतं असं सांगितलं होतं. मोदींचं हे स्टेटमेंट तसं पाहिलं तर फार जुनं आहे, पण त्यानंतर अदानी समूहानं खरोखरच ही गोष्ट मनावर घेत गुजरातमधील या कच्छच्या रणात एक भव्य दिव्य असा सोलर आणि विंड एनर्जी प्लांट म्हणजेच खवडा प्रकल्प उभारण्याचं ठरवलं आणि त्या दृष्टीनं काम देखील सुरू केले. त्यानुसार आता कच्छच्या रणात सोलर प्लेट्स आणि विंड मिल्स उभारण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि मुख्य म्हणजे या प्रकल्पातून सुमारे 30 गिगावॉट एवढी एनर्जी मिळू शकते. आतापर्यंत भारतात सर्वाधिक 2 गिगावॉट एनर्जी निर्माण होऊ शकेल एवढाच मोठा प्लांट होता. मात्र कच्छच्या रणात उभारण्यात येणारा हा सोलर प्लांट यापेक्षा तब्बल 15 पट मोठा असणार आहे. म्हणजेच कच्छमध्ये जगातील सगळ्यात मोठं सोलर एनर्जी स्टेशन उभं राहणार आहे. हे सगळं असलं तरी हे सोलर एनर्जी स्टेशन भारत पाकिस्तानच्या बॉर्डरवर असलेल्या कच्छच्या रणात उभारण्यात येत आहे. त्यामुळं त्याचा भारताच्या सीमा सुरक्षेवर देखील परिणाम होऊ शकतो. मग या एका भव्य दिव्य प्रोजेक्टमुळे सरकारचं भारताच्या सीमा सुरक्षेच्या बाबतीत काहीसं दुर्लक्ष होतंय का? देशाच्या सुरक्षेपेक्षाही अदानींचा हा प्रोजेक्ट देशासाठी इतका महत्वाचा का आहे? अदानी यांच्यासाठी सरकार इतकं उदार का झालंय? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. गुजरातमधील कच्छच्या रणात उभारण्यात येणारा हा सोलर प्लांट सुमारे 800 स्क्वेअर किलोमीटर एरियात उभारण्यात येतोय. त्यातून कच्छमध्ये जगातील सर्वात मोठं सोलर स्टेशन उभं राहत आहे. 2020 मध्ये देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः हा प्रोजेक्ट लॉन्च केलाय. त्यामुळं सोलर एनर्जीचा अतिशय योग्य पद्धतीने वापर करून त्याचा वापर कित्येक उद्योगधंद्यांमध्ये केला जाईल आणि त्यातूनच अगदी अल्प दरात अतिशय मोठ्या प्रमाणात विजेची निर्मिती होऊ शकेल असं देखील बोललं जात आहे. पण ही गोष्ट जरी खरी असली तरीही या प्लांटपासून पाकिस्तानची सीमा अवघ्या 1 किलोमीटर पेक्षाही कमी अंतरावर आहे. तेव्हा सर्वात आधी प्रश्न पडतो की भारत पाकिस्तानच्या इतक्या सीमेलगत असलेल्या या प्लांटला सरकारची परवानगी मिळालीच कशी? कारण राष्ट्रीय संरक्षणाच्या एका महत्वाच्या प्रोटोकॉलनुसार कोणत्याही दोन देशांच्या सीमेलगतच्या सुमारे 10 किलोमीटर परिसरात कोणत्याही मोठ्या बांधकामाला परवानगी दिली जात नाहीये, कारण ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय चुकीचं असतं. त्यात भारत पाकिस्तानचा सीमावाद, पाकिस्तानचे भारतात घुसखोरी करण्याचे प्रयत्न भारतासाठी काही नवीन नाहीयेत. शिवाय भारत पाकिस्तान संघर्षात कच्छचं रण हे कायमच पाकिस्तानसाठी सॉफ्ट टार्गेट ठरतं. मग असं असतानाही पाकिस्तानच्या सीमेपासून 1 किलोमीटर पेक्षाही कमी अंतर असलेल्या जागेत या सोलर प्लांटला परवानगी कशी काय मिळाली याबद्दल आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
याविषयी बोलत असताना निवृत्त आर्मी कर्नल अजय शुक्ला म्हणतात की भारत पाकिस्तानच्या सीमेवरील स्ट्रायकिंग अंतरात एक पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार अत्यंत मूर्खपणाचं कारण आहे. शिवाय एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार लष्कराच्या रँकमध्ये सध्या अचानक आश्चर्य आणि चिंता वाटते असे बदल करण्यात आले आहेत आणि तशी पॉलिसी देखील बदलण्यात आली. म्हणजेच या एका प्रकल्पासाठी सरकारनं सुरक्षेच्या बाबतीतील नियमावली आणि पॉलिसीज बदलली असं देखील बोललं जात आहे. असं असूनही गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी आणि केंद्र सरकारनं या प्रकल्पाला परवानगी दिली आणि या प्रकल्पाचं काम देखील जोरात सुरू देखील झालंय. यात मुख्य बाब म्हणजे हा जगातील सर्वात मोठा सोलर प्लांट जरी गुजरातच्या कच्छमध्ये उभारण्यात येत असला तरी या प्लांटमध्ये Adani Green, Suzlon, NTPC, Gujarat State Energy Corporation आणि सोलर एनर्जी कॉर्पोरेशन या 6 खाजगी कंपन्यांचा सहभाग असणार आहे. मुख्य म्हणजे यात सर्वाधिक वाटा अदानी ग्रीन या गौतम अदानी यांच्या कंपनीचा असणार आहे. त्यामुळं या प्लांटला जरी जगातील सगळ्यात मोठा एनर्जी प्लांट म्हणून संबोधलं तरी तो एक खाजगी कंपनीचा प्रोजेक्ट असेल असंही आता बोललं जात आहे. मग प्रश्न पडतो की एका खाजगी कंपनीसाठी देशाच्या सीमा सुरक्षेच्या नियमांमध्ये बदल करून त्यामध्ये पळवाटा शोधल्या जात आहेत. मग देशाच्या सुरक्षेपेक्षा हा सोलर प्लांट केंद्र सरकारला जास्त महत्वाचा वाटतोय का? की या प्रोजेक्टमध्ये अदानी समूहाचा सर्वाधिक मोठा वाटा आहे, मग त्यांच्यासाठी म्हणून हा प्रकल्प उभारला जातोय का? एखाद्या देशासाठी सुरक्षा महत्वाची की एखादा प्रोजेक्ट? केवळ अदानींना खुश करण्यासाठी म्हणून देशाच्या सीमा सुरक्षेचा नियम बदलला जातोय का? देशात सध्या अदानींचे जास्त जरा लाड होत आहेत का? याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.